उद्धव ठाकरे यांचे सरकारी नेते सुभाष देसाई भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे नेते जनभाई पाटील सुषमता यंदावे व्यासपीठाचे अन्य सगळे सरकारी आणि उभास बंधू बघिनी अतिशय आनंदाने आज मी या ठिकाणी आजो महाराष्ट्राच्या कानाकोफ्यामध्ये जी काही देशाची आर्थिक स्थिती आहे त्याला उत्तर शोधावं लोकांना संबोधित करावं लोकांना एकत्रित करावं आणि देशामध्ये परिवर्तन कसं होईल याची काळजी आम्ही सगळेजण एका विचाराने करतो आणि त्या पार्श्वभूमीवर आज शिवछत्रपतींच्या पन्नास स्पर्शानं पावन झालेल्या या रायगड जिल्ह्यामध्ये येण्याची संधी मिळाली याचा मला मनापासूनचा आनंद आहे शिवछत्रपती हे अलग राजे होते या देशाच्या इतिहासामध्ये अनेक राजे होऊन गेले पण साडेतीन दुसरे वर्ष झाल्यानंतरसुद्धा सामान्य माणसाच्या अंतकारामध्ये एका राजाचं नाव ठरसे तो, तो कोणता राजा हा प्रश्न विचारला तर भासून कन्याकुमारीपर्यंत लोकांचं उत्तर एकच येईल आणि ते म्हणजे शिवछत्रपतीचं शिवछत्रपतीने राज्य केलं तर एका जाती जमातीचं धर्माचं राज्य नव्हतं त्यांचं राज्य जे होतं त्यांनी कधी असं म्हणलं नाही की हे भोसल्यांचं राज्य आहे पण त्यांच्या राज्य करण्याच्या पद्धतीमध्ये हिंदू होते मुस्लिम होते दलित होते आदिवासी होते अनेक घटक होते त्यामुळे त्यांच्या राज्याला रा, भोसल्यांचं राज्य म्हणून कोणी समोर नव्हतं ते राज्य होतं ते रयत्याचं राज्य होतं समाजाच्या सगळ्या थराच्या लोकां आणि म्हणून ते राज्य त्यांनी उभं करून जगाच्या देशाच्या समोर एक आदर्श केला आणि त्या निश्चित उभी सवे याच रायगड जिल्ह्यातून झाली आणि म्हणून रायगडचा एक उल्लेख अतिशय अभिमानानं करण्याला माझ्यासारख्याला मनापासून आनंद होतो निवडणूक आली अनेक निवडणूक आपण पाहिल्या पण या व्यक्ती एक आगळी वेगळी एक आव्हानाची निवडणुकी आहे आज देशाच्या समोर अनेक फक्त आहेत ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्यांनी अनेक गोष्टी लोकांच्या समोर सांगितल्या पण स्वच्छानं लोकांशी फरगद करण्याचा उद्देश होईल केला या देशामध्ये देशा आधीच्या देशा वक्त्यांनी सांगितलं कोणते प्रश्न आहेत अनेक प्रश्न आहेत रावण हा जो होता त्याला दहा तोंद होती असं म्हणतात आज या देशामध्ये मोदींच्या राज्यात प्रश्न कोणता असं आहे हा प्रश्न विचारला तर त्या रावणाच्या दहा तोंडा एक तोंड त्या ठिकाणचा नाही अनेक प्रश्न या ठिकाणी महाराजांचा प्रश्न मोदींनी सांगितलं सत्ता हातात घेतल्याच्या नंतर मला सहा महिन्याचा कालावधी द्या या देशाची महागाई मी उज्ज्वनानं असं राहणार नाही आज काय स्थिती आहे आज हिजाईन याची किंमती त्याच्या काय होत्या आणि आजच्या काय होत्या किती वाढल्या संबंधीचं मोदींनी काय काम केलं आज गॅसची किंमत तुमच्या घरामध्ये येणाऱ्या गॅसच्या सिलेंडरची किंमत एक होती मोदींच्या दहा वर्षाच्या काळामध्ये कमी होण्याच्याऐवजी दिवसात दोनशे पाहिली ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या वर्त्यांनी केला की या देशाच्या तरुण पिढीला कष्ट करायचा अधिकार आहे आणि तो अधिकार त्यांना गाजवायची संधी द्यायची असेल तर योजना सुरू पाहिजे आणि आज आत्ताच देशांनी सांगितल्याप्रमाणे जगामध्ये कोणती संघटना आहे सगळ्या देशांची त्याला म्हणतात आय एल ओ इंटरनॅशनल लेबल ऑर्गनायझेशन आणि त्या ऑर्गनायझेशनने या देशाच्या देशा वेकानीचा अभ्यास केला आणि हा निष्कर्ष काढला की या देशामध्ये एकंदर असलेल्या तरुणांच्यापैकी शहाऐंशी टक्के तरुण आज नोकरीच्यासाठी वंदन घेतायत ही बेकारीची अवस्था आहे आणि मोदींची गॅरंटी काय तो मोदींची गॅरंटी ही आज त्यांनी केलं काय राज्य चालवणाऱ्या रा, राज्यकर्त्याची जबाबदारी एक विश्वास लोकांना द्यायचा तो कोणत्याही धर्माचा असो तो कोणत्याही भाषेचा असो तो कोणत्याही जातीचा असो तो भारतीय आहे ही भावना त्याच्या मनात निर्माण करायची आणि देश एकसंध ठेवायचा आज काय दिसतंय कारण तर त्यांचं भाषण लाज बचावे अशा प्रकारचं भाषण आहे या देशाचा प्रधानमंत्री ज्यांनी सगळ्यांचं नेतृत्व करायचं सगळ्यांच्या हिताची जखणूक करायची त्यांनी एका धर्माच्या लोकांच्या संबंधी गणितच्या अशा प्रकारचा उल्लेख करायचा त्यांच्या मुलाबाळांचा उल्लेख करायचा आणि काय असे नसेल की नव संपत्ती तर तुम्ही एका समाजाच्या मुलांच्यासाठी खर्च करणार का अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित करायचा याच्या इतकं दुर्दैवी चित्त या देशामध्ये कधी कुणी केलेलं नव्हतं आणि म्हणून या पद्धतीनं त्यांचं दानं आज देशाच्या हिताचं नाही त्याच्यामध्ये करण्याच्या वदेलचा निकाल घेतले असे आपल्या सगळ्यांच्या समोर प्राय नाही आहे लोकही सांगतात मोदीशाच सांगत असतात कळत अप्रत्यक्ष सांगत असतात काही समाजाच्या काही धर्माच्या लोकांच्या संबंधी एक प्रकारचा विद्वेषवादे या प्रकारची खबरदारी घेत असतात हिंदू मुस्लिम इसाई बौद्ध फारसी या सगळ्यांनी असलेला देश हा भारता म्हणून ओळखला जातो अनेक जाती जमातीचे लोक या ठिकाणी आपण एकसंघ राहिलो तर हा देश खऱ्या अर्थानं फुलं जाणार आहे आणि ते कदाचित असेल तर देशाची लोकशाही टिकवली पाहिजे आपण बघा आपल्या देशा देशाच्या आजूबाजूला अनेक देश आहेत ज्या काळात तिची लोकशाही संकटात आली त्यावेळी त्या देशात हुकून शाळा पाकिस्तानमध्ये लोकशाही होती पण लष्करांनी राज्य हातामध्ये घेतलं देश हातात घेतला त्याच्यानंतरच्या काळामध्ये त्या देशात हुकून शाळा तर भारतात कधी घडलं नाही आणि त्याचं महत्त्वाचं कारण बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना आपण नेपाळमध्ये बघा तिचं राज्य होतं पण लष्करांनी ताबा घेतला तिथे हुकुमशाही आली बांगलादेशमध्ये मुझीफुर रहमानचं राज्य होतं लोकशाही होती लष्करांनी तेच ताबा देशाचा घेतला त्यावेळी तिथं हुकुमशाही आली तेच आपण श्रीलंकेमध्ये बघितलं लोकशाही असताना लष्करांनी फुराकात घेतला राज्य घालवलं राज तिथं हुकूमशाही आली आज या देशामध्ये सुदैवानं लष्कर या रस्त्याला कधी जाणार नाही या देशाच्या लष्कराचा संरक्षण खात्याचा मी मानशी होतो या देशाच्या आर्मीने नेहमीने एअरफोर्सने माझ्यावरून काम केलेलं आहे आणि त्यामुळे मला या सगळ्यांची मानसिकता माहिती सुदैवानं या देशाच्या लष्कराच्या मनामध्ये लोकशाहीची चोख सोडून कुठं जावं असा कधी विचार येत नाही आणि त्यामुळंच हा देश एकत्र राहिलेला आहे आणि असा असताना आज जे मोदी करत आहेत ते जे पडले जात आहेत त्यांच्याकडून अनेकचा एक असा मित्र देश आहे त्याचं नाव रशिया आणि अनेकच्या काळामध्ये त्या रशियाच्या नेतृत्वाने ज्याचं नाव फुटीन आहे त्यांनी सवलन देश यांच्यावर एक ठेवला आणि तिथली लोकशाही तिथली संसदे पद्धत ही पूर्णपणानं आज विद्धस्त केलेली आहे आज या देशातल्या लोकांना देशाबाहेरच्या लोकांना सुद्धा हिंदुस्थानची चिंता वाटते आणि ती वाचत असताना त्यांना एकच वाटतं की मोदीच्या रूपानं या देशात होणार फुचिन तयार होतो का काय आणि तो जर झाला तर हा देश योग्य रस्त्यावर राहणार नाही हा अखंड देश सतन करायचा असेल तो फुटींची परंपरा या ठिकाणी आणण्याच्या संबंधी कुणी प्रयत्न करत असेल तर आपल्या सगळ्यांना एकसंग होण्याच्या संबंधीची भूमिका घ्यावी लागेल आज काय दिसते आपल्याला लोकांनी निवडून देणे सरकार उद्ध्वस्त करताय बघितलं तुम्ही झारखंडसारखं राज्य आदिवासींचं राज्य मुख्यमंत्री राज। आदिवासी आणि त्या मुख्यमंत्र्यांनी मोदी साहेबांच्या विचाराच्यापेक्षा वेगळी मत मांडली ती काही त्यांनी मोदींच्या काय धरणावर आदिवासींना न्याय मिळत नाही म्हणून त्यांनी काय अभियान मत मांडली झालं काय आज त्या राज्याचा मुख्यमंत्री आहे लोकांनी निवडून दिलेला लोकांच्या सत्तेनं फळ घेणारा तो, तो मुख्यमंत्री आज जेलमध्ये आहे हो मला या ठिकाणी आपचे काही कार्यकर्ते दिसतात आज काय झालं दिल्लीमध्ये आम्ही लोक जातो भाजपचं अधिवेशन असल्याच्यानंतर आम्ही अनेक अनेक वहिने दिल्लीमध्ये राहतो आणि आम्ही बघितलं की दिल्लीमध्ये या दिल्लीचं राज्य केसरीराव यांच्या हातामध्ये आलं अरविंद केजरीवालच्या आजच्या त्यांनी दिल्लीचा चेहरा बदलला त्या ठिकाणी लोकांचे खर्च कसे कमी होतील याच्यासाठी बघितलं की तिथं पाण्याची फत फ्री असो विजेचे दर असो त्याच्यामध्ये सवलती दिल्या तिथे शिक्षण पद्धतीमध्ये इतके बदल केले की शिक्षणाचा दर्जा हा सगळ्या देशात वाढवण्याच्या बाबतीत अजून तेजी आम्ही काम केलं या निष्ठासाठी लोक दिल्लीचे आले जसं त्यांनी शिक्षणाच्या बाबतीत काम केलं तसं आरोग्याच्या संबंधीचं सा। तिथे दवाखाने तिथे हॉस्पिटल ही वाढण्यासाठी आहेत चार्जेस जादा नाही आहेत कमीत कमी किमतीमध्ये लोकांना उपचार देण्याचं काम आज त्या ठिकाणी केलं जातं आणि तो मुख्यमंत्री उत्तम राज्य करतो म्हणून लोक खुश आहेत तीनदा हजार लोकांनी दिल्लीची सत्ता हातात दिवी एवढंच नव्हे तर पंजाबसारख्या राज्याची सत्ता ही त्याच्या हातामध्ये दिली याचा अर्थ उत्तम काम करण्याची नोंद दिल्लीच्या पंजाबच्या जनतेने केलं त्या अरविंद केजरीवालनी मोदी साहेबांच्या धोरणाच्या संबंधी काही महत्व व्यक्त केली टीका ठिफाणी केली आज अरविंद केजरीवाल तुरुंगामध्ये देशाच्या राजधानीच्या मुख्य मुख्यमंत्री जिथे जगातले नेते येतात त्यांचं स्वागत करण्याचा अधिकार जबाबदारी देशाच्या उच्च जसा देशा खांद्यावर आहे तो आज तुरुंगामध्ये त्यांनी काय खावं त्यांनी काय खाऊ नये या प्रकारच्या सूचना या केल्या जातात आणि एकंदर त्या तुरुंगातून राहण्यानं त्याच्या एकंदर शारीरिक परिस्थितीवर चिंताजनक स्थिती निर्माण होईल याची काळजी त्यांनी केली आश, अशी स्थिती निर्माण केली याबद्दलची चर्चा आज दिल्लीमध्ये घराघरामध्ये आणि यातून एकच गोष्ट फक्त होती की गारा गारा हे उद्ये हे राज्य करते या देशात लोकशाहीवर विश्वास दे न ठेवणार आहेत अनेक गोष्टी सांगता येते बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना तुम्हाला मला दिली त्या घटनेसमोर आपण देश एकसंग ठेवू शकतो अनेक गोष्टी या देशामध्ये घडल्या आजूबाजूच्या देशाची उदाहरणं दिली तिची तिचं संकट आली पण भारतामध्ये ते संकट कधी आलं नाही आणि त्याचं महत्त्वाचं कारण बाबासाहेबांनी जे संविधान जी घटना हीच आव्हान दिली त्यामुळे हे सगळं होऊ शकतं आज ती घटना संकटामध्ये येते आज अनेक लोक मोदी साहेबांच्या जवळचे जाहीर फणाने सांगतात की आम्हाला या दिवसाची घटना बदलायची हे नावाचे एक माणसे वनदोचे मोदी साहेबांच्या संस्थेचे त्यांनी जाहीर फणाने सांगितलं की आम्हाला साडेचारशे जागा निवडून द्या कारण या दिवसाच्या घटनेत बदल करायची ताकद मोदींची व्हावी म्हणून त्यासाठी आम्हाला द्या उत्तर प्रदेशमध्ये लालू सिंह नावाचं एक भाजपचे खासदार आहे त्यांनी हेच सांगितलं की सध्याची घटना ही कुठकामी आहे त्याच्यात विरोधी त्याच्या त्याची आवश्यकता आहे आणि ते करायचं असेल तर मोदी साहेबांच्या हात विरोध करा चार त्यांना चार चारशे घट्या द्या जागा द्या ज्योतिर्लिता नावाची भगिनी राजस्थानची खासदार होती त्यांनी जाहीर करण्यास सांगितलं मोदींच्या कला सत्ता द्या त्यांची शक्ती वाढा त्यामुळं आपण देशामध्ये दे घटना बदलू शकू याची प्रत्येक व्यक्ती ही भाजपची आहे प्रत्येक व्यक्ती जे म्हणून म्हणते ती मोदींना आणखी ताकद देण्याच्या संबंधीचे म्हणते दे आणि उद्या मोदींना शक्ती मिळाली आणि घटना जर बदलली गेली बाबासाहेबांचा तुमचा माझा सगळ्यांचा अधिकार हा जर उद्ध्वस्त झाला तर देश संकटात अदर्स राहणार नाही आणि म्हणून या सगळ्या प्रश्नाच्यासाठी आपण जागरूक राहिलं पाहिजे काही झालं तर हिंदू मुस्लिम इसाई मुस्लिम इसाई हिंदू शीख आणि मुस्लिम शीख आणि हिंदू या प्रकारचं एक अंतर हे वाढवण्याच्या मुद्देचा प्रयत्न करतात मी अनेक वेळा बघितलं मला आता विधानसभेत आणि लोकसभेत आणि राज्यसभेत जाऊन छपन्न वर्ष झाली छप्पन वर्षाच्या पूर्वी पहिल्यांदा मी निवडून आलो आणि त्या दिवसापासून आजपर्यंत कधीही लोकांनी मला बाजूला ठेवलं नाही सातत्यानं मला काम करायची संधी दिली आणि त्याचा फळणा म्हणून अने अनेक प्रधानमंत्र्यांच्यावर काम करण्याची त्यांचं काम पद्धती बघण्याची आम्हाला लोकांना संधी मिळाली मी जवळून बघितलं इंदिरा गांधीनं रामरून बघितलं राजीव गांधी आणि आम्ही एका फादरमधे होतो नंतरच्या काळामध्ये नरसिंगरावले त्यांच्याबरोबर आम्ही लोकांनी काम केलं मधल्या काळामध्ये देवीगौदा असतील गुजराळ असतील त्या सगळ्यांच्यावर आम्ही लोकांनी काम केलं अलीकडच्या काळामध्ये डॉक्टर मनमोहन सिंगसारख्या एका सज्जन माणसाच्या मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी मला मिळाली ह्या सगळ्यांचा कारभार बघितला आणि मोदींचा कारभार बघितला तर जमीन आसमानाचा फरक आहे मोदी कधी पार्लमेंटच्या पद्धतीवर विश्वास ठेवलेली व्यक्ती आहे असं वाटतच नाही ते कधी पार्लमेंटचं गंभीर फिरणा घेत नाही आमच्या राज्यसभेचं मागचं अधिवेशन पंचवीस तीस दिवसाचं झालं त्या पंचवीस तीस दिवसामध्ये सभागृहामध्ये मोदी एकदा आले आणि एकदा येऊन एक पंधरा मिनिटं बसले आणि गेले त्यांना या संबंध संसदीय पद्धतीच्या संबंधीची आस्था आणि विश्वास हे किसवत आहे हे याच्यावर या ठिकाणी दिसतं आणि मग ज्या माणसाला ज्या व्यक्तीला संसदीय पद्धतीवर विश्वास नाही समाजातल्या सगळ्या लोकांना एकत्र ठेवण्याच्या संबंधीची दृष्टी नाही तर त्याच्या हातामध्ये हिंदुस्थानची सूत्र भारताची सूत्र ही ठेवणं हे आपल्या हिताचं नाही आहे मी विरोधी पक्षाचा नेता होतो विरोधी पक्षाचा नेता म्हणून त्या काळामध्ये बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होते गीते त्या सुद्धा होते त्या सगळ्या काळामध्ये आम्ही बघितलं विरोधी पक्षाचा नेता प्रधानमंत्री संरक्षण मंत्री अर्थमंत्री गृहमंत्री या लोकांना एकत्र बसून काही निकाल घ्यायची पद्धत असते लोकशाहीमध्ये त्या काळामध्ये मला आठवत आहे की अनेक वेगळे काही राजकीय प्रश्नाच्यासाठी अटल बिहारी वाजपेयी हे मोठं बोलत असत सिनियर मंत्र्यांना बोलत असत विरोधी हो पक्षनेता म्हणून मलाही बोलत असत त्या ठिकाणी वैचारिकदृष्ट्या आमच्यामध्ये अंतर असतं पण देश हिताचा प्रश्न देशाचा ऐक्याचा प्रश्न हा जर उद्या आला तर वाजपेयीसुद्धा हे विरोधक आहेत त्यांच्या मत स्वीकारणार नाही अशी भूमिका कधी घेत नव्हती ह तो आदर्श हल्लीच्या प्रधानमंत्र्यांनी जर ठेवला असता तर आजचे दिवस आले नसते आणि त्यामुळं आजचे प्रधानमंत्री हे देशाच्या ऐक्याच्या दृष्टीनं विमूत प्रश्नाला गती देण्याच्या दृष्टीनं तिथवच वि हे चिंता आज लोकांना पडलेली आहे आणि म्हणून नुसती चिंता करून चालणार नाही निकाल घ्यावे लागतील आणि तो निकाल घ्यायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीच्या दिवशी तुम्ही मतदान केंद्रावर जाल पहिल्यांदा मतदानाची टक्केबाजी वाढवा तुम्हाला अत्यू आश्चर्य होतील आत्ता निवडणुका झाल्या पहिल्या तफा आणि पहिल्या तफ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नागपूरसाठी आपली दुसरी राजधानी त्या ठिकाणी पन्नास टक्क्याच्या संख्या कमी मतदान झालं आणि दुसऱ्या बाजूने गचरोसारखा आदिवासींचा जिल्हा तिथं सत्तर टक्के मतदान झालं म्हणजे आदिवासी गरीब लोकांची छक्ती संख्या जिथं जात आहे तिथं सत्तर टक्के मतदान होतं आणि जी राज्याची दुसरी राजधानी आहे सुविध लोकांचं शहर आहे तिथं वर्ष पडण्याच्या खाली आज मतदान होतं हे तिथं काही चांगलं नाही आणि म्हणून त्यातनं काहीतरी आपण धारा घेऊया आणि मतदानाच्या दिवशी आपलं मतदान ऐंशी टक्के नव्वद टक्के कसं होईल याची काळजी घेऊ आणि नुसतीच काळजी घेणार नाही तर ती काळजी घेत असताना वचन असं जाऊ की मशालीच्या वेळेस वसाचा सिक्का तुमचा फेरेल आणि आज या देशामध्ये राज्यामध्ये परिवर्तन करायचे आहे अनंता विजयी करायचं आहे ती आपली इच्छा त्या ठिकाणी होईल अनंता गीते आणि आम्ही लोकांनी फादरमध्ये अनेक वर्ष काम केलं मला वाटतं ते शहाण्णव सहापासून देशाच्या फादरमध्ये होतो आणि त्या सगळ्या काळात मी मीसुद्धा लोकसभा राज्यसभेत होतो आणि बघितलं कधी महाराष्ट्राचे प्रश्न वंचित म्हणून त्यांच्याकडे आम्ही सोपवले तर आम्ही कोणत्या पक्षाचे आहेत हे त्यांनी कधी बघितलं नाही प्रश्न महाराष्ट्राचे आहेत ही भूमिका त्यांनी घेतली त्या प्रश्नाच्या सुरुवातीच्यासाठी आम्हा लोकांना त्यांनी साथ दिली आणि हे सगळं करत असताना इतके वर्ष सत्तेत काम करायची संधी मिळावायच्यानंतर स्वच्छ कारभार सामान्य माणसाची विनम्रता हे सूच त्यांनी कधी सोडलं नाही आणि म्हणून असा विचारी धोरणे कर्तृत्वान आणि सेवाभावी वृत्तीचा उमेदवार आज उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंनी आणि आमच्या सगळ्या आघाडीने आज तुमच्या सगळ्यांच्या दिला आहे त्यांच्या मसालीच्या संबंधी समोरचं वतन द्यावा मोठ्या मसाली त्यांना विजय करा आणि मी तुम्हाला खात्री देतो की आज ही जी मोदीशाही आहे आज जी एक उज्वार लोकांच्या हिताची दफल करण्याची नीती मोदींनी या देशात चालवली आहे आज या देशाच्या हिंदू सोडून बाकीच्या अन्य धर्माच्या लोकांच्या लोकांच्यामध्ये एक प्रकारची चिंतेची परिस्थिती ज्या मोदींनी तयार केली त्या सगळ्याला उत्तर हे याच पद्धतीने आणि ते उत्तर आनंद गीतेने संसदेमध्ये फाटा मी महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी गेलो महाराष्ट्राचा मूळ बदललेला आहे मी जे आहे मी साताऱ्याला गेलो हजारोच्या संख्येनं लोक होते अहमदनगरला गेलो अक्षरशः हजारोच्या संख्येनं लोक होतो औरंगाबादला गेलो जालन्याला गेलो परभणीला गेलो अमरावतीला गेलो काल वर्ध्याला गेलो या सगळ्या भागामध्ये कुठेही गेलो गे तर एक चित्र दिसतंय लोकांना बदललं हवं आहे आणि तो हृदय हावा आहे लोकांना मोदी नको आहे आणि ते मोदी नको असेल तो फळ्या ही जी आघाडी आम्ही सगळ्यांनी वसूल केली ती इंडिया आघाडी केली काही लोक असं म्हणतात की आघाडी तुम्ही केली यांच्याकडे मोदी आहे तुमच्याकडे कोणाचं नाव आहे आम्ही त्याचा विचारच करत नाही मला आठवत आहे की एकोणीसशे सत्याहत्तर साली मी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये होतो आणि त्या काळामध्ये एक वेगळी स्थिती देशात निर्माण झाली लोक अस्वस्थ होते जर जयप्रकाश नारायणांनी आव्हान केलं कुठला एक फक्त क्षण होता जयप्रकाशच्या आव्हानाला लोकांनी प्रतिसाद दिला आणि सगळं देशाचं राज्य राज्यकर्ते बदलले त्यावेळेला एक फण होता कुठल्या एका विशेष पक्षाचं सरकार बनण्याची स्थिती आहे का नाही चिंता होती पण या देशाच्या जनतेने लोकांना निवडून दिलं निवडणूक झाल्यावर ज्यांचा पक्ष झाला आणि निवडणूक झाल्यावर ज्यांचं नाव कधी निवडणुकीमध्ये होतं नव्हतं ते मोरारजी देसाई देशाच्या देशा प्रधानमंत्री झाले आणि देशाचा कारभार त्यांनी चालवला सांगायचं तात्पर्य एवढं की आज कोणी सांगत असेल तुमच्याकडे कळू नये आणि आमच्याकडे मोदी आहे श्रीक तुमच्याकडे मोदी आहे आमच्याकडं या देशाची कोणत्या जी जनता आहे त्या जनतेच्या साथीच्या तुम्हाला या देशात परिवर्तन करण्याची आज जी आवश्यकता आहे ती आम्ही पूर्ण सगळ्या नेण्याचं स्वस्त असणार नाही एवढीच भूमिका आम्हाला सगळ्यांची आहे त्याला तुम्ही साथ द्या मी खात्री देतो की तुमचा हा निर्णय उपयुक्त राहिल्याचं राहणार नाही विरोधी पक्षाच्या होती कोण लो आहे याचा मी काही सांगण्याची आवश्यकता नाही ज्यांना सर्व दृष्टीनं जे काही त्यांच्यासाठी करता येईल ते करण्याचा प्रयत्न अखंडवानाने केला दोन तीन फेऱ्या मी वर्तवत होतो त्यांचे वडील जिल्हा परिषदेचे शेती खात्याचे सभापती होते इथं आणि मला आठवतंय की त्यावेळेला इथं भाताच्या पिकावर खोलतीला नावाचा जवळ आला त्या जा खोजकऱ्यातून जातांना वाचवायचं इथली शेती वाचवायची म्हणून मी स्वतः त्यांच्यावर गावोगाव हे गेलेलो होतं इथं ज्या ज्या संकट आली त्यावेळेला मी स्वतः या दिल्ड्यामध्ये येऊन लोकांच्या सुखदुःखाशी समोर झालं होतं महाचं संकट आलं त्यावेळेला मी या दिल्यात आलो आणखीन एकमेक गावाचं नाव विसरलो तिथं महापूल आलेला होता खोखोलीपासून डाऊनलोड भरा तर डाऊनलोड होत डाऊनलोड भरा तर डाऊनलोड भरायला सुद्धा वेळेला ही आलं आणि अक्षरशः शिखरामध्ये सामन स्थिती बघितली आणि नंतर तिथल्या लोकांना स्वतंत्र घरं बांधून जे काही त्यांचं पुनर्सन करता येईल ते करण्याचा उद्देश काम त्या ठिकाणी केलं आणि त्या सगळ्या कामाला या दिल्याच्या सहकार्याने नेत्याने अंत करावं सहकार्य दिलं अनेक लोकांना मी जवळून पाहिलं वादिकाचे नाव होते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते त्यानंतरचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष वाहणारे वाहणारे होते त्यांचं काम आम्ही लोकांनी पाहिलं अगदी विनाथी ताई फळे जे सगळे नेतृत्व करण्याच्या संबंधीची भूमिका ज्यांनी या जिल्ह्यामध्ये केली त्या सगळ्यांचं काम करण्याची पद्धत आम्ही लोकांनी बघितली मग त्याचा स्वभाव फाटील असेल दिल दत्ता फाटील असतील आणि हल्लीचे या क्षेत्राचे सगळे नेते असतील आणि त्याहीपेक्षा या जिल्ह्याच्या माध्यमातून सवन शेती शिक्षण या सगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी आदर्श काम केलं त्यांचा उल्लेख या ठिकाणी करणं योग्य असतं नारायण नागू फाटील यांचे आजोबा ना त्यांचे आजोबा आणि त्यांनी आणि त्यांच्या अनेक सहकार्याने व ते कुंते असतील यांनी या जिल्ह्यामध्ये अत्यंत मनाची कामगिरी केली ती स्थिती आपल्याला आता निर्माण करायची आणि ती स्थिती निर्माण करायची असेल तर चुकीच्या प्रवृत्ती व ते दिल्लीपासून ते आपल्या गावापर्यंत ज्या कुणी असतील त्याच्यात बदल करणं हेच निर्णय तुम्हाला मला सर्वांना घ्यायचं आहे त्याच्यासाठी तुम्ही अर्थामध्ये ठेवा आणि या जिल्ह्याचं नाव लोक वाढवा हीच मी करतो आणि माझे जनशब्द सोड करतो